आज आपण chicken बनवणार आहे, कोल्हापुरी रस्सा chicken बनवणार आहे. त्यासाठी मी कोल्हा chicken घेतले आहे अर्धा किलो, स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेतले आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य फोडणी घेतले, फोडणीसाठी कांदा घेतला आहे. आता गॅसवर आपण भांडं ठेवून पहिला फोडणी टाकून घेऊ आणि मग नंतर ना त्याचं सुकं आणि आमटी करून घ्यायची आहे. आता आपण ह्याला फोडणी टाकून घेऊ. त्यासाठी लागणारा कांदा परतून घ्यायचा आपल्याला. तेल चांगलं गरम झालं, एक कांदा असा लांबडा कापून घालायचा. पहिला आपल्याला chicken शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर त्याचं सुकं पातळ करून घ्यायचं. फक्त पहिला शिजवून घेण्यासाठी लागणारे साहित्य तुम्हाला सांगितले, एक कांदा आणि फोडणीसाठी तेल, एवढं साहित्यात आपल्याला chicken चांगलं शिजवून घ्यायचं. आता तुम्ही पाहू पाहत असा शकाल कांदा आता आपला कसा व्यवस्थित तांबूस कलरचा झाला आहे. त्यात आपल्याला हे धुतलेले chicken टाकायचं आहे. त्यात आता थोडी हळद आणि चवीनुसार मीठ एवढंच घालून आपल्याला आता हे chicken वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. गॅस थोडा मंद करायचा, त्याच्यावर भरलेला हा तांब्या ठेवायचा आणि लागल तसं पाणी त्यात घालायचं, गरमच पाणी त्यात घालायचं आणि शिजवून घ्यायचं. आपल्याला चिकनचा मसाला तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, एक वाटी तीळ घेतले आहे मी, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा असा बारीक करून घेतला आहे, त्यासोबत थोडी कोथिंबीर आणि हे सर्व आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला chicken शिजवून घ्यायचं आहे. हे chicken पंधरा ते वीस मिनिटात व्यवस्थित शिजून घेत होतं. त्याला फक्त व्यवस्थित झाकून शिजवून घ्यायचं आणि त्याच्यासोबत ठेवलेले हे गरम पाणी हे आपल्याला आता जेवण करताना वापरात येतं. हे दोन चमचे कांदा असा बारीक कट करून घेतला आहे आणि हा मसाला मगाशी मिक्सरमधून बारीक करून घेतलेला. आता आपण फोडणी देऊ. फोडणीसाठी आपल्याला भरपूर प्रमाणात तेल घालायचे, जेणेकरून त्याचा लाल तवंग असा तयार झाला पाहिजे. मी साधारण मोठा चमचा तेल घातला आहे फोडणीसाठी.
आता त्यात आपण कांदा घालून व्यवस्थित भाजून घेऊ. कांदा आपल्याला तपकिरी होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता मसाला करताना आपल्याला तीळ कोथिंबीरीचं जी पेस्ट आहे ती घालताना त्यात वरून मीठ जास्त प्रमाणात घालायचं नाही, का तर शिजवताना मीठ आपण मुळात घातलेलं आहे यात, त्यामुळे आता मिठाचं प्रमाण थोडं कमी करूनच घालायचं. आता आपला कांदा पाहू शकता कशा प्रकारे भाजला गेला आहे. त्यात आता आपल्याला प्रथम तीन चमचे मी ही चटणी घालत आहे. चटणी व्यवस्थित तेलात परतून घ्यायची, जेणेकरून चटणीचा कलर तेलात उतरला पाहिजे. त्यात थोडीशी आणखी थोडी हळद घालायची आणि थोडे चवीपुरते मीठ घालायचे. जास्त घालायचं नाही, मगाशीच मी सांगितलेलं त्यात आपण मीठ घातलेलं आहे शिजवताना. हे अशा प्रकारे तेलात व्यवस्थित भाजून घ्यायचं चटणी. आणि जो आपण तयार केलेला मसाला आहे तीळ कोथिंबीर, त्यातील आता हा निम्मा मसाला यात व्यवस्थित असा परतून घ्यायचा आणि निम्मा मसाला हा रश्श्यासाठी ठेवून द्यायचा. हा मसाला व्यवस्थित तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे त्याचा कच्चा पण निघून जातो. अशा प्रकारे त्याला परतून घेत आपण एक दोन मिनिटं याला शिजू द्यायचं मसाल्याला. आता तुम्ही पाहू शकत असाल मसाल्याने कशा प्रकारे तेल सोडलं आहे. यात आता आपल्याला chicken घालून परतून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे आपले chicken व्यवस्थित परतून झाले आहे. आता त्याचा आता रस्सा तयार करून घेऊ. आता रस्सा करण्यासाठी मी प्रथम यात कांदा घातला आहे आणि थोडे चार ते पाच चमचे तेल घालून घेत आहे. आता ह्याचा रस्सा आपण कश कोणत्या प्रकारे बनवणार आहे हे पहिला तुम्हाला समजून सांगते. हे पहा, हे आपले चिकनमध्ये जे शिजलेलं पाणी, खालचं पाणी आहे, आळणी पाणी, ते घेतलं आहे. फक्त ह्यातले chicken काढून त्याचे सुकं करून घेतले आणि जे पाणी शिल्लक राहिले त्यापासून आपण आता रस्सा बनवणार आहे. हे पहिला समजून घ्यावे. कांदा आपला अशा प्रकारे भाजून घेतला आहे. त्यात आता आपण प्रथम दोन चमचे चटणी घालून घेऊ.
थोडी मीठ, हळद, थोडं मीठ आणि हा उरलेला मसाला. पहिला मसालाच आपल्याला भाजून घ्यावा लागतो. आणि या मसाल्यात देखील आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही. थोडाच पाणी घातलंय, हे तुम्ही पाहू शकत असाल किती पाणी घातलंय मी. हे अशा प्रकारे थोडंसं पाणी घालून घ्यायचं. ह्याला एक उकळी येऊ द्यायची. मग जे आळणी पाणी ठेवलं आहे ते आळणी पाणी घालून याला एक उकळी येऊन द्यायची चांगल्या प्रकारे. पहिला हा मसाला शिजवून घेऊ आपण. हा मसाला आता आपला उकळला आहे, त्यात हा आळणी रस्सा घालून घेऊ. आणि ह्या आता आपले चिकनचा रस्सा उकळला की तयार झाला. अशा प्रकारे आपली चिकन थाळी तयार झाली आहे. कोल्हापुरी चिकन थाळी याला म्हणतात. माझ्या ही थाळी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मला नवनवीन व्हिडिओ तुम्हाला टाकता येईल.